गणपती उत्सव, नवरात्र उत्सव हे आता इव्हेंट झाले आहेत. हिंदू समाजाला गांडू बनवतात. राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण शूद्र आहे. हे थुंकण्याच्या लायकीचे विषय. जगाच्या पाठीवर असंख्य देशांनी आक्रमक केलेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे, असे धक्कादायक वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जगाचा बाप व्हायचा मार्ग शिकवला, पण गणपती उत्सवाचा चौथा झालाय. नवरात्रोत्सवात दांडिया हिंदू समाजाला गांडू बनवत चालत. हे सर्व नाही चालणार. नवरात्रीच्या बट्टाबोळ आम्ही होऊ देणार नाही, असे संभाजी भिडे म्हणाले. काही माता भगिनी यांनी यापुढे स्वतंत्र दुर्गामाता दौड काढावी. आम्ही नवरात्रीच्या बट्टाबोळ म्हणून पाडू. नवरात्र उत्सवात कार्यक्रम हे सर्व सध्या सुरू आहे. हे सर्व नाश करत चाललाय, असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं. सांगलीमध्ये दुर्गामाता दौड दरम्यान बोलत होते. जगाच्या पाठीवर असंख्य देशांनी आक्रमक केलेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. आतापर्यंत शहात्तर राष्ट्रांनी आपल्यावर आक्रमण केलं, ते आता पाठलाग करतात. आपण पाय लावून पळत आहोत. हिंदी चिनी भाई भाई म्हणणारा पंतप्रधान आपल्याला दुर्दैवाने मिळाला. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदूंना शत्रू कोण, वैरी वाईट कोण, चांगले चांगले कोण हे कळत नाही. महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात, असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं. पण हे सगळं ठीक आहे, राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण शूद्र आहे असं म्हणणारे संभाजी भिडे हे प्रत्येक राजकारणी आल्यानंतर त्यांना जाऊन का भेटतात, हा एक प्रश्नच आहे. मग तुम्हाला राजकारण करायचं नाही तर राजकारणाच्या गाठी भेटी आपण का घेता, हा एक प्रश्न समाजासमोर पडतोय. आणि हे सगळं ऐकून घेणारे आपले हिंदूच आहेत. G news Marathi.